नमस्कार, चला आपण आज करूया आवळ्याचं लोणचं. गोड असं लोणचं करणार आहे मी आणि त्यासाठी मी आवळे हे वजनी प्रमाण म्हणजे अर्धा किलो आहेत आणि हे आवळे मी स्वच्छ आता धुवून घेतलेले आहेत आधी दोन तीन पाण्याने आणि त्यानंतर आपण हे वाफवून घेणार आहे.
हे घेतलेले.
तर एका मी पुरणपोळीची जी चाळणी असते पुरण करायची त्याच्यातच मी हे वाफवून घेते. तर आपल्याला हे मिनटं वाफवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा झालेले आहेत वाफवून. आता आपल्याला हे थोडंसं थंड करायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. आवळे एक व्यवस्थित थंड करून घ्यायचे. तर थोडे अजून गरम आहे तरी पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा ह्या पद्धती आणि बरोबर जसे थंड होणार तसे ते व्यवस्थित असे तुकडे बरोबर होतात ते आवळ्याचे. तुम्हाला सुरी वगैरे सुरीनी वगैरे कट करायची काही गरज नाही आहे. हे बघा, तर असे हे तुकडे करून घेते मी. ह्यातली बी आहे ती घ्यायची नाही आपल्याला. तर तुम्हाला मी आवळ्याचा मुरंबासुद्धा करून दाखवेल. आज मी तुम्हाला आवळ्याचं गोड लोणचं करून दाखवते. तर हे बघा झालेले आहेत, मोकळे करून घेतलेत मी वेगवेगळे. आता आपण काय करायचं आहे, एक कढई घ्यायची, ती चांगली गरम करून घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, थोडंसं जिरंसुद्धा घालायचं आहे. तर एक चमच्याभर मी मोहरी, एक चमच्याभर मी जिरं घातले छोटे आणि बडीशेप घालायची. बडीशेप थोडी जास्त घालायची, त्यामुळे छान टेस्ट येते. बडीशेप थोडी जास्त घालायची आहे. आता मी आवळे जे मी सुटसुटीत करून घेतले होते ते आपण घालून घ्यायचे. जर असे परतायचे आहेत दोन तीन मिनटं. तर ह्या तेलामध्ये जरा व्यवस्थित आवळे परतून घेतली जरा टेस्ट येते. तर आवळे मी व्यवस्थित आधी दोन तीन मिनटं परतून घेतले. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद घालायची, मीठ घालायचं आहे. एकदा हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे या आवळ्यांमध्ये. हे सुद्धा आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचे मसालेसुद्धा ह्या आवळ्यांमध्ये परतून घेतलेले आहेत. आपण आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं आमचूर पावडर घालायचं आहे. नाही असेल तर तुम्ही काळं मीठ घातलं तरी चालेल, पण माझ्याकडे काळं मीठ नव्हतं म्हणून मी आमचूर पावडर घातलेली आहे. तर एक छोटा चमचाभर घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी मिरी घेतली, ही ठेचून घ्यायची आपल्याला. तर सात आठ काळी मिरी घेतल्या, त्यामुळे थोडंसं तिखटपणा पण येतो या लोणच्याला. आता ह्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर आधी मी एक वाटीभर गूळ घातलेला आहे, लागला की मी परत घालणार आहे. मिक्स करून घ्यायचा. अजून थोडासा गूळ मी घालते. जर तुम्हाला लोणचं गोड आवडत असेल तुम्ही गुळाचं प्रमाण थोडा वाढवू शकता. हा गूळ व्यवस्थित ह्या आवळ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ वितळायला लागलेला आहे. आता आपण हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे आता आपल्याला आणि पाच मिनटं वाफ काढायची आहे. म्हणजे पाच मिनटं तरी झाकण लावून आपल्याला चांगली उकळी द्यायची. नंतर पाच मिनटांनी आपण झाकण काढायचं आहे आणि झाकण काढूनसुद्धा आपल्याला हे शिजवायचं आहे. जर हे तुम्हाला लोणचं पा थोडंसं घटसर पाहिजे म्हणजे मीडियम, तर थोडं अजून आटवायला लागणार, कारण ह्याच्या ह्याच्यामध्ये थोडं पा बघा हे असं आहे लोणचं, तर थोडंसं दाटसर पाहिजे तर छान लागतं. तर आता हे थोडं अजून मी गॅस फास्ट केलेलं आहे, ह्यामध्ये आपण शिजवून घ्यायचं आहे. तर आवळ्यांमध्ये चांगलं असं गूळ वगैरे चांगलं एकदम शोषून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. अजून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून हे शिजवू शकता, पण मी थोडंसं हे ठेवलं आहे, कारण हे काही लोणचं जास्त दिवस राहणार नाही, कारण थोड्या प्रमाणातच केलेलं आहे. त्यामुळे जास्त क्वांटिटीमध्ये जर केलं तर थोडंसं अजून तुम्ही आटवायचं आहे आणि हे लोणचं करायचं आहे. खूप छान लागतं, रसाळ असा आवळ्याचं लोणचं तयार होतं, खायला एक नंबर आहे आणि शरीरासाठी तर आवळा खूपच फायदेशीर आहे. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीतलं लोणचं करा. तुम्हाला मी आवळ्याचं मुरंबा किंवा आवळ्याचं तिखट लोणचंसुद्धा करून दाखवणार आहे. तर पहिल्या आधी हे तुम्ही लोणचं ट्राय करा, आवडलं की कमेंट करा आणि आवडेलच तुम्हाला लोणचं माझ्या पद्धतीत केलेलं. एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी रेसिपी दाखवते, जास्त काही अवघड अशा करून दाखवत नाही आणि जास्त लांबवत पण नाही. तर नक्की रेसिपी ट्राय करा, आवडली असेल तर Malvani Jyoti Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.